तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes या चॅनलवरती. तर राज्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना व वर्धा या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये झालेल्या अतिवृष्टी व पूर परिस्थिती यामुळे जे त्यांच्या शेती पिकांचं नुकसान झालेलं आहे त्या नुकसानीपोटी नुकसान भरपाई ही आता जमा होणार आहे. कारण नुकसान भरपाईसाठीचा जो निधी आहे तो निधी वितरित करण्याबाबत शासनाने GR हा निर्गमित केलेला आहे. तर या GR मधून आपण पाहणार आहोत कोणत्या जिल्ह्यासाठी किती नुकसान भरपाई निधी हा उपलब्ध आहे व वितरित करण्यात येणार आहे व कोणत्या जिल्ह्यात किती शेतकरी संख्या आहे की ज्यांना हा निधी वितरित करण्यात येणार आहे याविषयीची सविस्तर माहिती. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर तुम्ही पाहू शकता हा आहे तो GR आणि या GR चा विषय तुम्ही इथे पाहू शकता. राज्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना व वर्धा जिल्ह्यामध्ये माहे सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये अतिवृष्टी व पूर परिस्थिती यामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत ही देण्याबाबत हा अशा प्रकारचा हा GR चा विषय असणार आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता हा GR दिनांक एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी शासनाने निर्गमित केलेला आहे. त्यानंतर येथे आहे प्रस्तावना. या प्रस्तावनेमध्ये संदर्भ देण्यात आलेला आहे की कोणकोणत्या नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या नुकसानावरती बाधितांना मदत ही देण्यात येणार आहे याविषयीची प्रस्तावना. त्यानंतर येथे आहे शासन निर्णय. या शासन निर्णयामध्ये वितरित करण्यात येत असलेला निधी व जिल्हे, त्याबरोबर शेतकरी संख्या व कोणत्या जिल्ह्यासाठी किती शेतकऱ्यांसाठी किती निधी आहे याविषयीची माहिती यामध्ये दिलेली आहे. ती आता आपण एक एक करून इथून समजून घेऊया. त्यामध्ये सुरुवातीला तुम्ही पाहू शकता शासन निर्णय माहे सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये राज्यात छत्रपती संभाजीनगर, जालना व वर्धा या जिल्ह्यातील अतिवृष्टी व पूर यामुळे शेतकऱ्यांच्या शेतीपिकाच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता संदर्भित क्रमांक शासन निर्णय येथील निश्चित केलेल्या दरानुसार रुपये नऊशे तेरा कोटी एक्केचाळीस लक्ष सोळा सोळा हजार एवढा जो निधी आहे तो निधी वितरित करण्यास या शासन निर्णयान्वये मंजुरी ही आता देण्यात येत आहे. तर हा जो निधी आहे हा निधी सूचित केल्यानुसार डी बी टी पोर्टलद्वारे थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. ही होती याविषयीची माहिती. तर आता आपण या शासन निर्णयासोबत जोडून आलेल्या जे विवरणपत्र आहे त्या विवरणपत्रामध्ये वितरित करण्यात असलेला निधी, शेतकरी संख्या व जिल्हे याविषयीची सविस्तर माहिती आहे ती आपण येथे पाहून घेऊ पाहूया. त्यामध्ये तुम्ही पाहू शकता हे आहे विवरणपत्र एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजीचं आणि यामध्ये जो निधी वितरित करण्यात येणार आहे तो निधी वितरित करण्यात येणार आहे झिरो ते दोन हेक्टरच्या मर्यादेत. म्हणजे शेतकऱ्याला जी नुकसान भरपाई मिळणार आहे ती नुकसान भरपाई मिळणार आहे झिरो ते दोन हेक्टरच्या मर्यादेमध्ये ही नुकसान भरपाई दिली जाणार आहे. तर आता आपण या विवरणपत्रामधून पाहूया की प्रत्येक जिल्ह्यासाठी किती शेतकरी संख्या असून किती निधी हा त्यांना वितरित करण्यात येणार आहे. सुरुवातीला तुम्ही येथे विभाग पाहू शकता आणि त्या विभागातील जिल्हे इथे आहेत. तर सुरुवातीचा जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर. या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सप्टेंबर दोन हजार पंचवीस मधील झालेली पीक नुकसान यावरची नुकसान भरपाई ही दिली जाणार आहे. त्यामध्ये बाधित शेतकरी संख्या इथे आहे सहा लक्ष चौवेचाळीस हजार सहाशे एकोणपन्नास या जिल्ह्यातील एवढे मोठे शेतकरी हे बाधित आहेत आणि या शेतकऱ्यांसाठी उपलब्ध निधी येथे तुम्ही पाहू शकता चारशे ऐंशी कोटी सतरा लक्ष चार हजार एवढा जो निधी आहे तो या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी वितरित करण्यात येणार आहे. अशा प्रकारची माहिती या विवरणपत्रामध्ये दिलेली आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर विभागातील जालना जिल्हा या जिल्ह्यातील नुकसान भरपाईचा कालावधी सप्टेंबर दोन हजार पंचवीस आहे व जे बाधित शेतकरी आहेत, नुकसानग्रस्त शेतकरी आहेत त्यांची संख्या आहे पाच लक्ष पंचेचाळीस हजार आठशे नव्वद इतके जे शेतकरी आहेत ही शेतकरी संख्या असणार आहे की ज्यांची नुकसान झालेली आहे, मग पूर असेल, अतिवृष्टी असेल यामुळे. तर या शेतकऱ्यांसाठी उपलब्ध निधी येथे तुम्ही पाहू शकता तीनशे छप्पन्न कोटी सहासष्ट लक्ष सव्वीस हजार एवढा जो निधी आहे तो जालना जिल्ह्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना नुकसान भरपाई निधीसाठी वितरित करण्यात येणार आहे. तर पाहू शकता इथे आता आहे नागपूर विभाग व जिल्हा आहे वर्धा. या वर्धा जिल्ह्यातील नुकसान भरपाई कालावधी असणार आहे सप्टेंबर, म्हणजे सप्टेंबर महिन्यात झालेले नुकसान आणि त्यावरच शेतकऱ्यांना नुकसान भरपाई दिली जाणार आहे. तर त्यामध्ये शेतकरी संख्या आहे बहात्तर हजार दोनशे साठ एवढी जी शेतकरी संख्या आहे या सर्व शेतकऱ्यांसाठी निधी जो आहे तो वितरित करण्यात येणार आहे. येथे शहात्तर लक्ष सत्तावन्न हजार आठशे साठ एवढे जे शेतकरी असणार आहेत या सर्व शेतकऱ्यांसाठी हा निधी वितरित करण्यात येणार आहे. तर तुम्ही पाहू शकता या सर्वांसाठीच एकूण वितरित करण्यात येत असलेला निधी त्याची माहिती देखील येथे देण्यात आलेली आहे आणि तो निधी आहे नऊशे तेरा कोटी एक्केचाळीस लक्ष सोळा हजार एवढा जो निधी आहे तो या सर्व विभागातील या तीन जिल्ह्यांसाठी वितरित करण्यात येणार आहे. तर या विवरणपत्रामधून आपलं आपण पाहिले की जिल्हे कोणते आहेत, शेतकरी किती आहेत व त्या शेतकऱ्यांसाठी वितरित करण्यात येत असलेला निधी किती आहे याविषयीची माहिती. तर या तीन जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता दिलेल्या माहितीनुसार, दिलेल्या मान्यतेनुसार हा जो निधी आहे त्यांना आता थेट डी बी टीद्वारे त्यांच्या खात्यामध्ये बँक सल आधार संलग्न बँक खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात होणार आहे. अशा प्रकारची देखील माहिती या शासन निर्णयामधून समोर येते. तर ही होती या संदर्भातली सविस्तर माहिती. माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, म्हणजे अशाच अपडेट्स तुमच्या.